नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी की नाही मंडळी, वीकेंड स्पेशल आहे. तासाभराच्या आतच छान चमचमीत स्वयंपाक होईल असा बेत आज मी ठरवलंय. तर स्टार्टर आणि मेन कोर्स असा आजचा स्वयंपाक मी बनवणार आहे. स्टार्टरमध्ये मी चिकन तंदुरी आणि मेन कोर्समध्ये मी बिर्याणी आणि रस्सा बनवणार आहे. बिर्याणी आणि रस्साचा व्हिडिओ ऑलरेडी खूप आधी मी शेअर केलेला आहे, त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर नक्की चेक करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी 1.5 किलो चिकन घेतलंय. 0.75 किलो चिकनची मी बिर्याणी आणि रस्सा बनवणार आहे आणि उरलेल्या चिकनचं मी चिकन तंदुरी बनवणार आहे. तर सगळ्यात आधी चिकन स्वच्छ केलं आणि लेग पीसला 2 चिरा दिल्या. त्यानंतर मी चिकन स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलं. आता चिकन तंदूर करण्यासाठी एका भांड्यात लेग पीस आणि काही ब्रेस्ट पीस घेतले. यावर आता एक अख्खा लिंबू पिळायचा, थोडंसं मीठ घालून याला चोळून घ्यायचं आणि 15 मिनिटे बाजूला ठेवायचं. 15 मिनिटे झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय चिकनला पाणी सुटलंय. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचंय. आता यात घालूयात पाव कप दही, 1 टेबलस्पून आले लसणाची पेस्ट, 2 टीस्पून एव्हरेस्ट tandoori chicken मसाला आणि आता जो तुम्ही बघताय तो आहे माया मच्छी फ्राय मसाला. हा मसाला पुण्यातील गणेश पेठेत मिळतो, म्हणजेच मच्छी मार्केटमध्ये. हा मसाला वापरल्यामुळे क्रिस्प आणि टेस्ट खूप छान येते. आता या मसाल्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर 1 किलो मासे किंवा 1 किलो चिकनसाठी हे संपूर्ण पॅकेट आपल्याला वापरायचंय. आता हे अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त चिकन आहे, तर या मसाल्याचा पाऊण भाग मी इथे यात घेत आहे. आता याला तुम्हाला जर स्पायसी करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट सुद्धा घालू शकता. मीठ आता यात घालायचं नाही, कारण की माया मच्छी फ्राय मसाल्यामध्ये मीठ ऑलरेडी आहे. तर या मसाल्यापासून की नाही आपण बरेच छान छान पदार्थ सुद्धा बनवू शकतो. या मसाल्याची डिटेल माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देईन. आता 15 मिनिटे याला मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे. 15 ते 20 मिनिटे झाल्यानंतर आता आपण याला स्मोक देणार आहोत. त्यासाठी कोळसा मी गॅसवर गरम करून घेतलाय, त्यावर 1 चमचा तूप घालायचं आणि 5 मिनिटे आता याला झाकून ठेवायचं. याला स्मोक दिल्यामुळे की नाही एकदम हॉटेलमध्ये मिळणाऱ्या चिकन तंदूर सारखीच याला टेस्ट येते. चला मग आता तोपर्यंत तेल इथे गरम करून घ्यायचंय. चिकनला छानपैकी 5 मिनिटे स्मोक देऊन झालाय. आता आपण याला तळायला घेऊयात, पण त्याआधी आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर बघा याला मी पुन्हा एकदा मसाला व्यवस्थित कोट करून घेतला. चला आता आपण याला मस्तपैकी तळून घेऊयात. आता चिकन तळण्यासाठी आपल्याला तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम गरम करायचं, नाहीतर काय होईल, वरचा मसाला करपला जाईल आणि चिकन आतमध्ये कच्चं राहील. आणि चिकन आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचंय, म्हणजे चिकन आतपर्यंत छान शिजलं जाईल. आणि पहा चिकन तळत असताना चिकनवर असं तेल उडवून घ्यायचं, म्हणजे चिकन आतपर्यंत सगळीकडून व्यवस्थित शिजलं जाईल. तर पहा अशा पद्धतीने आपला वरचा भाग सुद्धा थोडाफार तळला गेलाय. आता आपण लेग पीस उलटून व्यवस्थित तळून घेऊयात. आता पहा तुमच्याकडे जर नॉन स्टिकी पॅन वगैरे असेल तर त्यामध्ये चिकन पटकन उलटलं जातं, पण तुमच्याकडे जर माझ्यासारखी अशी कढई असेल तर काय करायचं, उलटणने चिकनच्या खालची बाजू आधी सैल करायची, म्हणजे लेग पीस आपल्याला व्यवस्थित उलटता येतील. तर तुम्ही इथे बघू शकताय मंडळी, चिकनची दोन्ही बाजू व्यवस्थित तळली गेली आहे. चला मग आता याला आपण गरमागरम सर्व करूयात.
चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.